नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Anwar_bhai तुमचे सर्वांचे साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, आज आपल्याकडे 8 ते 9 गायी विक्रीसाठी आलेल्या आहे आणि या गाया जर तुम्हाला घ्यायच्या असेल तर नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आणि या 10 गाय. नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी Anwar_bhai तुमचे सर्वांचे साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनला ऑल करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील. पशुपालक मित्रांनो, सोबत सोबत व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, फेसबुक ग्रुपला जॉईन करा, तसेच टेलिग्राम ग्रुपला पण जॉईन करा, कारण आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकणार आहे. टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, कारण तुम्हाला तिथे नवनवीन अपडेट मिळत जाईल. तर पशुपालक मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत लोणी मार्केटमध्ये. तर लोणी मार्केटमध्ये आज साईबाबा डेअरी फार्म मार्फत जवळजवळ 9 ते 10 गायी विक्रीसाठी आलेल्या आहे. ज्या पशुपालक मित्रांना गायी खरेदी करण्यासाठी इच्छा असेल, उत्सुकता असेल, त्यांनी दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. सर्वप्रथम पशुपालक मित्रांनो, तुमचं साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो पशुपालक मित्रांनो. आणि पहिला नियम, काही खरेदी केल्यानंतर पशुपालक मित्रांनो सडमुखे, अंगपडी आणि दुधाची गॅरंटी मिळेल. तर बघू शकता पशुपालक मित्रांनो, आपल्याला दिसत असलेली व्हिडिओमधील ही सर्वप्रथम क्वालिटीची HF जातीवंत गाय ही 25+ दूध देण्यासाठी एकदम पात्र आहे आणि 25 प्लसच चालणारी गाय आहे. या गायीने फर्स्ट लॅक्टेशनला 24 ते 23 लिटर दूध दिलेले आहे. HF जातीचे आहे, 6 जाती आहे आणि आता ही दुसऱ्या वेताला 27 ते 28 लिटर दूध देऊ शकते. तर पशुपालक मित्रांनो, या गायीची किंमत सांगायला 90,000 रुपये आहे, पण व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही कोणतीही गाई खरेदी केली तर त्या गायीची गॅरंटी सडमुखे कंटिन्यू असते आणि गायींचे व्यवहार हे एजंटशिवाय होत नाही. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला हप्त्यातील 7च्या 7 दिवशी तुम्हाला गाई खरेदी विक्री करून दिली जाईल. तुम्हाला जर इच्छा असेल, आपला डेअरी फार्म सेट करायचा असेल किंवा दुग्ध उत्पादन वाढवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला आम्ही 100% खात्रीशीर गाया खरेदी करून देऊ, जेणेकरून 20+ गाया असतील, तुम्हाला परवडतील, तुमच्या दुग्ध उत्पादन क्षमतेला हातभार लावतील, अशाच तुम्हाला क्वालिटीबाज गाया देण्याचा प्रयत्न आम्ही करू. तर आमच्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत भरपूर प्रमाणात गायांचे व्यवहार केले जातात, विक्री केली जाते, खरेदी केली जाते. आम्ही डायरेक्ट शेतकरी मित्रांचा माल खरेदी करून आणतो आणि हाच माल आम्ही लोणी मार्केटमध्ये विक्रीसाठी घेऊन येत असतो. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही जर farming वर जर गाई खरेदी करण्यासाठी उत्सुक असाल तर तुम्ही गुरुवारपासून ते मंगळवारपर्यंत कंटिन्यू farming वर येऊन आपल्या कोल्हार बुद्रुक या गावी येऊन स्वतः माझी भेट घेऊ शकता आणि तुम्हाला आम्ही आमच्या farming वर पण गाया दाखवण्याचा प्रयत्न करू आणि गायी दाखवल्यानंतर तुम्हाला इतर व्यावसायिकांच्या farming वर सुद्धा तुम्हाला गायी खरेदी करून देऊ. तुम्ही नवीन असाल व्यवसायामध्ये तर तुम्हाला आम्ही गायडन्स करू आणि संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर बघा पशुपालक मित्रांनो, या गायांची क्वालिटी बघा, HF क्वालिटीच्या गाया आहे, प्युअर HF क्वालिटीच्या आहे आणि ह्या गायांना सर्व गायांना शॉर्टेज सिमेंटची लागण केलेली आहे, जेणेकरून या गायांना कोणत्याही प्रकारचे खोंड होणार नाही किंवा गोरे होणार नाही, यांना कालवडीच होतील. अशा गायांचे रेकॉर्ड बाज आपल्याकडे आलेले आहे. बघा, ही एक बघा पशुपालक मित्रांनो, ही गाय एकदम मोठी गाय आहे, हत्तीसारखं माप आहे, कमीत कमी 30+ गाय आहे आणि कडकोण्या हवारीलाच आहे आणि दुसऱ्या वेतनाची गाय आहे. आणि या गायीची किंमत लाखाच्या वरती आहे. थोडेफार व्यवहारात आपण कमी जास्त करू. 1.10, 1.15ला या गायीचा व्यवहार होईल. त्यासाठी मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे आणि पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तुम्ही त्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करा, म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम माहिती आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. एक बघा पशुपालक मित्रांनो, ही फर्स्ट लॅक्टेशनची गाय आहे आणि 4 दातीच कालवड आहे, प्युअर आहे HFमधली. हिला पण शॉर्टेज सिमेंटची ब्रीडिंग आहे, ABSमधली कालवडच होणार हिला. ही बघा पशुपालक मित्रांनो, ही क्रॉसमध्ये आहे आणि हिला पण शॉर्टेज सिमेंटची ब्रीडिंग केलेली आहे. अशा या गाया आज आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत विक्रीसाठी आलेले आहे. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला या सर्व प्रकारच्या मी गाया दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओच्या मार्फत तुम्ही सर्व प्रकारे माहिती जाणून घेतलेली आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला, ग्रुपमध्ये शेअर करा. ही बघा, ही छोटी गाय पण आहे आपल्याकडे, ही पण चांगली एकदम पहिलं रोज कालवड आहे. अशा गाया विक्रीसाठी आलेले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपला, टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा आणि तिकडे पण व्हिडिओ शेअर करा. आणि फेसबुक ग्रुपमध्ये आपल्या भरपूर ठिकाणी कॉन्टॅक्ट असतात पशुपालक मित्रांचे, त्या ठिकाणी तुम्ही या व्हिडिओला शेअर करून द्या.